नमस्कार, मी आरती. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. बीड, परळी मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या क्रूर हत्येनंतर महाराष्ट्रात प्रचंड संतापाची लाट उसळली असून दोषीवर फाशीच्या शिक्षेची मागणी होत आहे.
बीड मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात प्रमुख आरोपी सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांना अटक. आमदार संदीप क्षीरसागर यांनी तातडीची पत्रकार परिषद घेत आरोपींना संरक्षण दिल्याचा मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर आरोप करत त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली. प्रचंड दबावानंतर वाल्मिक कराड यांनी स्वतःला दोन कोटी खंडणी प्रकरणी सीआयडीला सरेंडर केले. या हत्या प्रकरणात त्यांचा सहभाग आहे असे अनेक सर्वपक्षीय आमदारांनी सांगत भाजपा आमदार सुरेश धस यांनी पाठपुरावा केला. संतोष देशमुख हत्यातील प्रमुख आरोपी हे देखील यंत्रणेला सापडत नव्हते. अखेर सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांना पुण्यातून अटक केल्याची माहिती मिळताच बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी पत्रकार परिषद घेत त्यांनी आपली भूमिका मांडली. ते म्हणाले, हे प्रकरण ज्या पद्धतीने सभागृहात सर्वपक्षीय आमदारांनी मांडले त्यानंतर दोन लोकांबद्दल या संदर्भात रोष आहे. जिल्ह्याचा जो मोर्चा झाला एक लाखाच्या पुढे यांची आकडेवारी आहे. एवढा रोष असताना मीडियामध्ये चालू असताना सव्वीस सव्वीस दिवस अटकेला कसे लागतात? आमची पहिल्या दिवसापासून मागणी आहे. या कमी वयाची मुले आहेत, त्यांना ज्यांनी करायला लावले त्यांचे मास्टरमाइंड वाल्मिक कराड आहे. सरकारने ज्या पद्धतीने मांडणी केली, मी विरोधक असलो तरी काही गोष्टी मान्य केल्या पाहिजेत. मुख्यमंत्री फडणवीस, अजितदादा पवार, एकनाथ शिंदे असतील, त्यांच्याही आमदारांनी मागणी केली. गुन्हेगार कोणीही असो, शिक्षा दिली जाईल असे सरकार म्हणून जिल्ह्याची वस्तुस्थिती वेगळी आहे. धनंजय मुंडे यांचे या सगळ्यांना संरक्षण आहे, त्यामुळे धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिलाच पाहिजे अशी आमदार संदीप क्षीरसागर यांनी मागणी केली आहे.
कॉन्टॅक्टमध्ये हॉस्पिटलमध्ये त्यांच्या कुणाशी गाठीभेटी झाल्यात किंवा आतापर्यंत सव्वीस दिवस का लागतात ते, आणि लवकरात लवकर जे सगळे हे जे आहेत हे प्रशासनाने हे लोकांसमोर आणले पाहिजे, त्यांना अटकी झाली. बघा, सरकारने ज्या पद्धतीने तिथं मांडणी केली, मी विरोधात जरी असलो असलो तर काही गोष्टी मान्य केल्या पाहिजे की सीएम साहेब असतील, अजितदादा असतील, शिंदे साहेब असतील, त्यांचे सुद्धा जे आमदार आहेत तिथं त्यांनी ही मागणी केली. मी आम्ही त्यांच्या दालनात सुद्धा जाऊन तिथं बोललो, मी आता मुंबईलाही बोललो, तर त्यांनी सरकार म्हणून आश्वासित केले की कुणी जरी गुन्हेगार असतील ह्याच्यामध्ये तर त्यांना शिक्षा भेटणार आहे. पण वस्तुस्थिती जी जिल्ह्याची आम्ही बघतो की जी की जे काही मांडतोय आम्ही, ते पालकमंत्री असताना जे काही अधिकारी तिथं जिल्ह्यामध्ये आले होते तर त्यांच्यामुळेच काही ना काहीतरी संरक्षण आज सव्वीस सव्वीस दिवस झालेत ना सगळ्या गोष्टी, आणि कुणी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट असतं, तिथून ते डिस्चार्ज होऊन तिथं येतात, हे सव्वीस तारखेला हे अटक होतात. म्हणून एक संरक्षण म्हणून जे मंत्री आहेत म्हणजे धनंजय मुंडे साहेब, त्यांचं संरक्षण आहे, त्यांनी राजीनामा हा दिलाच पाहिजे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.